बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येचे 15% मिळवल्यास उत्तर 46 ही संख्या प्राप्त होते, तर मूळ संख्या किती, कोणती? एकचल समीकरणे या घटकावरील हा प्रश्न. प्रश्नामध्ये मूळ संख्या कोणती असा प्रश्न. लेकरांनो, मूळ संख्या यक्स समजू. आता या गणिताची मांडणी एका संख्येमध्ये ही मूळ संख्या म्हणजेच एक संख्या, लक्ष द्या, जिला आम्ही यक्स समजलं. या गणिताची मांडणी एका संख्येमध्ये एक संख्या यक्स त्याच संख्येचे 15% मिळवल्यास, मिळवणे म्हणजे अधिक करणे, त्याच संख्येचे 15%, तीच संख्या यक्स आणि तिचे 15%, 15% मांडताना 15 छेदस्थानी 100 अशा स्वरूपात मांडा. मिळवल्यास येणारं उत्तर 46 किंवा 46 ही संख्या प्राप्त होते. ही अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो लक्ष द्या, या गणिताला इकडं घेऊन यक्स अधिक यक्स गुणिला 15 छेदस्थानी 100 बराबर प्राप्त होणारी संख्या 46. 15 छेदस्थानी 100ला संक्षिप्त रूप द्या, जसं की 5 तिरी 15 आणि 5 गुणिला 20 100. आता यक्स अधिक यक्स गुणिला अंशामध्ये 3 उरले, छेदामध्ये 20 बराबर 46. यक्स अधिक यक्स 3 सोबत गुणिला गुणाकार 3 यक्स छेदस्थानी 20 बराबर 46. लेकरांनो, यक्स अधिक 3 यक्स छेदस्थानी 20 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 20 गुणिला यक्स 20 यक्स, यामध्ये अंश मिळवणे आणि छेद जसाच्या तसा छेदस्थानी. आता 20 यक्स अधिक 3 यक्स म्हणजे झाले 23 यक्स छेदस्थानी 20 बराबर 46. लेकरांनो लक्ष द्या, आता 23 यक्सला एकटं करू, 46 कडे जाताना 20 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. या गणिताला थोडं इकडे घ्या म्हणजे तुम्हाला नीट दिसेल. 23 यक्स, लक्ष द्या लेकरांनो, 23 यक्स बराबर हा गुणाकार किंवा इथं 46 गुणिला 20 अशा स्वरूपात मांडा. यक्सला एकटं करा. 46 गुणिला 20 कडे जाताना हे 23 आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग 2 न जातो सर. आता एक्स बराबर 2 आणि 20 अंशामध्ये उरलेत. यक्स बराबर 2 गुणिला 20 अर्थात यक्स बराबर 40. प्रश्नामध्ये मूळ संख्या कोणती किंवा किती? 40 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या, विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.